नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गोल्डन कलरचं बिना अस्तरचे ब्लाऊज कट करणार आहे. तर या इथे पहा, या पद्धतीने पेपर पॅटर्न ठेवून आपल्याला ब्लाऊज कट करायचा आहे. तर या इथे ब्लाऊज मी डबल केलेला आहे आणि हे जे काट आहेत ते तिरके आहेत. तर ते पहिल्यांदा आपल्याला या इथे पट्टीने सरळ रेष मारून घेऊन मग या इथे बॅक पार्ट ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने मी आधी कमरेच्या साईडला एक मार्किंग करून घेतलं. आता या इथे पहा, आपण अशा पद्धतीने बॅक पार्ट अगदी व्यवस्थित असा ड्रॉ करून घ्यायचा आहे. आपण घरच्या घरी असे पॅटर्न कसे बनवायचे याचा व्हिडिओ पाहिलेला आहे. तर प्रत्येक साईजचे या पद्धतीने कार्डशीट पेपरवरती तुम्ही पेपर पॅटर्न तयार करून ठेवू शकता आणि अगदी 5 मिनिटात असं आपलं ब्लाऊज कटिंग तयार होतं. तर या इथे हा साईड पार्ट आहे, तोही आपल्याला आहे असा ड्रॉ करून घ्यायचा आहे. हा पार्ट ठेवताना आपल्याला उरेबमध्ये ठेवायचा नाही, स्ट्रेट ठेवायचा आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. कारण परत हा पार्ट आपण जेव्हा स्टिच करतो तेव्हा ओढला गेला तर पार्ट मोठे होतात आणि आकारही बदलतात. त्यामुळे हा जो भाग आहे तो आपल्याला स्ट्रेट असा ठेवायचा आहे. आता आपण क्रॉसपट्टीचं मार्किंग करून घेऊया. या इथे कपडा जर वर खाली असेल तर तो अगदी सरळ करून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला या इथे पॅटर्नचं माप टाकायचं आहे. या इथे पहा, आपल्याला क्रॉसपट्टी कशी मॅनेज होते या पद्धतीने ठेवायची, जशी मॅनेज होईल त्या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. तर या इथे कपडा अगदी कमी आहे. तर या इथे पहा, मी कशा पद्धतीने या इथे सर्व पॅटर्न ठेवून ब्लाऊजचं कटिंग करतीये. आता आपल्याला सर्वात पहिल्यांदा कटोरी उरेपमध्ये काढायची असते. तर जिथे आपला कपडा ताणला जातो त्या साईडला आपल्याला कटोरी ठेवायची असते. तर इथे पहा, मी कपडा जो वर खाली आहे तो मी सरळ करून घेणार आहे.
तर आपली कटोरी बसते का हे पाहायचं, कशी बसते हे मॅनेज करून मग आपल्याला कटोरी ठेवायची आहे. तरी अशा पद्धतीने पहा, जो हुकायपट्टीचा भाग आहे तो तिरका झाला पाहिजे अशा पद्धतीने मी या इथे कटोरी ठेवलेली आहे. आणि या इथे मी कटोरीचं सुद्धा ड्राफ्टिंग करून घेतलं. मग आता आपण या इथे बाहीचं ड्राफ्टिंग करणार आहे. आता ही आपली उरेबमध्ये कटोरी ड्रॉ झालेली आहे. अशा पद्धतीने ठेवलं तरी चालेल किंवा तुम्हाला ब्लाऊज पीस जास्त असेल तर मध्येच कुठेही तुम्ही कपडा ओढून बघायचा आणि मग तिथे कटोरी ठेवायची आहे. आता या इथे आपण बाहीचं ड्राफ्टिंग करून घेऊया. तर या इथे आपलं बाहीचंही ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर कमी पिसामध्ये आपण हे सर्व मॅनेज केलेलं आहे. कुठे कुठे कोणते पार्ट ठेवायचे हेही मी तुम्हाला या इथे सर्व दाखवलेलं आहे. तर आता आपण हे कट करून घ्यायचं आहे. या इथे मी बाहीची उंची चेक करून घेतली. जर कपडा कमी असेल आणि कस्टमरला जर बाही मोठी हवी असेल तर त्यावेळेस त्यांना बाही छोटी चालेल कमी का विचारून मग या इथे बाही कट करून घ्यायची. तर सर्वात आधी आपण बॅक पार्ट पहा अशा पद्धतीने कट करून काढून सेपरेट करून घेऊया. तर या इथे पहा कमरेजवळ जे आपण तिरकं कपडा होता तोही अशा पद्धतीने कट करून काढला. आता सगळे पार्ट आपण जसे ड्रॉ केलेले आहेत तसे अगदी पटपट कट करून घेऊया. जसं मार्किंग केलेलं आहे तसं त्याच्यावरती कट करत जायचं आहे. कपडा एकावरती एक ठेवून कपडा निसटला नाही पाहिजे, नाहीतर एक पार्ट छोटा एक पार्ट मोठा होईल. तर कपडा आपल्या हातून निसटू नये म्हणून हाताचा जरा प्रेशर दाब द्यायचा आणि मग कट करायचा आहे. तर या इथे आपली क्रॉस पट्टी ही कटिंग करून झालेली आहे. कटोरी कट करून घेऊया. आता या इथे कपडा मी व्यवस्थित करून घेतला, वर खाली होत आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित करून या इथे बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे.
आता या इथे सेंटरमधून आपण बाही ज्या दोन आहेत त्या सेपरेट करून घेऊया कट करून. इथे जोड आलेला आहे. तुम्ही ओपन बाजूकडे ही बाही कटिंग करू शकता, म्हणजे हे तुम्हाला पार्ट जे आहे ते सेपरेट करावे लागणार नाहीत. पण जिथे आपल्याला कपडा भरपूर शिल्लक राहतो तिथे आपण हे बाहीचं माप टाकलेलं आहे. तर या कपड्यातले जे धागे आहेत ते भरपूर निघत आहेत, त्यामुळे कटिंग करताना हे कात्रीमध्ये अडकत आहेत. तर या इथे तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही बाही सेपरेट केल्या. आता बाही अशी एकावरती एक ठेवून या इथे आपण पाहायचं आहे बरोबर आहेत का, नाहीतर शिलाई करताना या इथे वर खाली होतं. तर इथे पहा एक बाजू जास्त झालेली आहे, तर मी ती अशा पद्धतीने कट करून काढलेली आहे. तर स्टिच करताना हे आपल्याला पाहायचं असतं कमी जास्त, म्हणजे ब्लाऊज आपला वर खाली होत नाही. तर अशा पद्धतीने या इथे सर्व कटिंग मी केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.